आग लागल्यास तातडीने कोणत्या प्राथमिक उपाययोजना कराव्यात याविषयी तळोजा वसाहतीमध्ये फायर सेफ्टी प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तळोजा फेडरेशन अध्यक्ष प्रसाद ढगे पाटील यांच्या पुढाकाराने हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात फायर ब्रिगेडच्या अधिकाऱ्यांसह सिडको व पनवेल महापालिकेचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी सहभागी नागरिकांना आग नियंत्रणाच्या तंत्रासह तातडीच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची माहिती देण्यात आली. या उपक्रमांमुळे आपत्तीच्या प्रसंगी तत्परतेने उपाययोजना करता येईल असे मत व्यक्त करत उपस्थितांकडून कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल प्रसाद ढगे पाटील यांचे आभार मानण्यात आले.
आपल्यासोबत आदित्य पाटील साहेब, बाळाराम पाटील यांचे सुपुत्र आहेत. सर, काय सांगाल, कशा प्रकारचा आहे?
आता जसं आपलं बोलणं चालू होतं की अमेरिकासारख्या विकसित देशात पण बजेट असून, इक्विपमेंट असून पण एवढ्या मोठ्या प्रमाणात आग लागते आणि ती नियंत्रणात येत नाही. तर कधीही अशी घटना आपल्याकडे घडली तर त्या घटना नियंत्रणात येण्यासाठी काय करायला हवं, ह्याच्यासाठी हे सेफ्टी कॅम्प ढगे पाटलांनी अरेंज केलेला आहे. मी त्यांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी असे उपक्रम इथे राबवलेत, कारण खरंच गरज आहे या गोष्टींची आपल्या समाजाला सध्या.
हे शिबिर अत्यंत महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, कारण पुरुष मंडळी आपल्या कामानिमित्त घरातून जात असते, पण महिला, मुलं हे घरातच असतात. घरात काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, काही इलेक्ट्रिक वस्तू, इक्विपमेंट चालू ठेवणं, मोबाईल असतील, TV असेल, वॉशिंग मशीन असेल आणि त्यांच्या चालू राहण्यामुळं काही वेळेला शॉर्ट सर्किट होतात आणि त्याच्यामुळं आग लागते. ती आग का लागू नये आणि त्याच्यावर उपाय कसं करावं यासाठी आज हे मार्गदर्शन शिबिर प्रसाद ढगे पाटील यांच्या माध्यमातून होत आहे. खरं तर त्यांचं अभिनंदन आणि आभारही व्यक्त करेन का असे समाजाला उपयोगी असणारं शिबिर त्यांनी ठेवलेलं आहे.
या कार्यक्रमाच्या विषयी माहिती देण्या अगोदर मी धन्यवाद व्यक्त करेन सर्व माझी टीम की जी दर रविवारी प्रत्येक वेगवेगळ्या शहराच्या कानाकोपऱ्यातून मीटिंग घेत असते आणि त्या माध्यमातून विविध मुद्दे, लोकांच्या समस्या समोर येत असतात आणि त्या बाबतीतले कार्यक्रम राबवणे किंवा प्रशासनातर्फे जर पाठपुरावा होत नसेल तर त्यासाठी मग आंदोलनाचं अस्त्र जे बाळकडू म्हणा किंवा जे ज्याचं प्रशिक्षण म्हणा, सन्माननीय आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला मिळतं की समाजात आपल्याला जर न्याय मिळत नसेल तर त्यासाठी संघर्ष कशा प्रकारे करावा आणि या तर संघर्षातनं, या तर उपक्रमातनं जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न आपण सतत करत असतो. आणि या शहराच्या विकासासाठी ज्या काही गोष्टी कराव्या लागतील, म्हणजे उपक्रम करावे लागतील किंवा संघर्ष करावा लागेल, त्यासाठी आमची ही पूर्ण टीम सतत सज्ज आहे, सज्ज राहील. आजचा जो उपक्रम आहे, जसं आदित्य साहेबांनी आम्ही त्यांच्या घरी एक दिवस बसलो होतो आणि त्याच पिरियडमध्ये कॅलिफोर्निया या ठिकाणी ती घटना घडली आणि शहरातल्या विविध मिटिंगमध्ये सुद्धा फायरच्या संदर्भातले नॉर्म्स नियमावली, त्याच्या संदर्भातले कायदे आणि गेल्या काही वर्षात घडलेल्या घटना आणि घटना घडल्यानंतर ज्या वेळेला आपण पोलीस स्टेशनमध्ये जातो किंवा संबंधित अधिकाऱ्यांच्याकडे जातो तर कोणाचं डॉक्युमेंटेशनच पूर्ण नसतं, त्यामुळे इन्शुरन्स हा भाग हा होत नाही. म्हणजे जनमानसाचं तर नुकसान होतंच, परंतु आर्थिक हानी देखील होते, त्याची भरपाई न येण्यासाठी म्हणून हा कार्यक्रम प्रिकॉशन आणि जरी समजा अशी घटना घडू नये पण घडल्यानंतर सुद्धा काय करावं ह्या संदर्भातलं डॉक्युमेंटेशन आणि त्याच्या संदर्भातलं टॅकल करण्यासाठी मी विशेष करून पनवेल महानगरपालिकेचे आणि सिडकोचे फायर विभागाचे इन्चार्ज प्रवीण सर आणि या विभागाचे प्रमुख फायरचे श्री पाटील साहेब आणि सूर्यवंशी साहेब यांचा मी धन्यवाद करतो. आणि विशेष करून आदित्य बाळाराम पाटील साहेब सतत मला या ना त्या विषयावर त्यांना मार्गदर्शन असतं. अगदी या शहरातल्या वोटिंगच्या रजिस्ट्रेशनचं मार्गदर्शन असू दे, या शहरातल्या विविध डॉक्युमेंटेशनच्या संदर्भातलं मार्गदर्शन असू दे, त्यांनी आम्हाला केलंय. आणि देवेंद्र मढवी यांची ओळख म्हणजे करून द्यायला नको, कारण प्रत्येक म्हणजे सुरुवातीपासूनच या शहरातल्या अगदी फेडरेशनच्या स्थापनेपासून, इथल्या शेका पक्षाच्या ऑफिसच्या स्थापनेपासून बॅकबोन म्हटलं तरी चालेल त्यांना, आमच्या पाठीशी ते उभे आहेत, त्यांना धन्यवाद व्यक्त करतो. याशिवाय या सोसायटीचे चेअरमन आणि सेक्रेटरी गुलजारबाई, सगळी टीम, शफीबाई, सगळे त्यांच्या टीमला धन्यवाद. कुठलाही कार्यक्रम असू दे ते आमच्या पाठीशी सतत म्हणजे तनमन धनानं उपस्थित असतात. सेक्रेटरी सर्व सोसायटीचे उपस्थित सेक्रेटरी, चेअरमन आणि विशेष करून महिला वर्गाचं, आमच्या महिला कार्यकर्त्यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि Prabhat Parv जे आमच्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीमध्ये आमचा आवाज म्हणून आमच्या पाठीशी उभे आहे. आजच्या या कार्यक्रमात आम्ही आदित्य साहेबांना म्हणजे आमदार साहेबांना डायरेक्ट पत्र दिलेलं आहे याच्या अगोदरच, आणि फायर ऑफिसरना पत्र देणार आहे की जी रिझर्व्ह प्लॉट आहे त्याचा अभ्यास करून प्रथम इथं प्लॉट उपलब्ध करून फायर स्टेशनची मागणी आम्ही करणार आहे, केलेली आहे. अगोदरच या संदर्भातला पाठपुरावा आमदार बाळाराम पाटील साहेब हे इन्व्हिटेशन देत असतानाच आम्ही ते पत्र दिलेलं आहे आणि आज आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून फायर ऑफिसरला सुद्धा देणार आहे. परंतु हे करत असताना संबंधित जे लँड अलॉटमेंटचे जे डिपार्टमेंट आहे आणि पनवेल महानगरपालिका त्यांना सुद्धा पत्र देणार आहे. पण ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आम्ही ते पुढे पाठपुरावा करणार आहे. अत्यंत महत्वाचा प्रश्न या ठिकाणी तुम्ही विचारला, ही काळाची गरज आहे आणि ती आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या माध्यमातून असेल, पाठपुराव्यातनं असेल, आमच्या सगळ्या टीमच्या पाठपुराव्यातनं असेल, आदित्य साहेबांच्या आणि फायर विभागाच्या पाठपुराव्यातनं असेल, 100% येत्या काळात त्याची मागणी करू आणि नाही जर समजा न्याय मिळाला तर आंदोलनासाठी आम्ही सज्ज आहेच. तुम्ही त्या संदर्भात ज्ञात आहातच.
आज ब्ल्यू फिग टावर यांनी आणि बाकीच्या ज्या त्यांचे सभासद आहेत त्यांनी जे अवेअरनेस प्रोग्राम ठेवला आहे सिडको महामंडळाच्या मार्फत, आज आपण सगळ्या महिला ज्या रेसिडेन्स आहेत आणि पुरुष रेसिडेन्स आहेत, तसेच इथे आजूबाजूची पण ज्या सोसायटी आहेत त्यांनी इथे हजेरी लावली. त्यांना आज आम्ही प्राथमिक जे शिक्षण असतं की आग लागली तर काय करावे, काय करू नये याबद्दल त्यांना मार्गदर्शन दिले. अशाच प्रकारचे जर अजून 2-3 जर इथे झाले ह्या प्रमाणात तर आपण बऱ्याचशा आगी ह्या कमी करू शकतो आणि लोकांचे जीव व आपण प्रॉपर्टीचं नुकसान वाचवू शकतो. त्यासाठी मी जे ढगे पाटील साहेब आहेत, सलीमजी आहेत आणि यांची जी सोसायटी मेंबर्स आहेत ज्यांनी याच्यासाठी प्रयत्न केले त्यांचे आभार मानतो की त्यांच्या या प्रयत्नामुळे आज आम्हाला त्यांनी इथे बोलवलं आणि त्याबद्दल मी त्यांचे खरं सिडको महामंडळाच्या वतीने आभार मानतो.
लोकांमध्ये आगीविषयी जनजागृती असणे हे खूप महत्त्वाचं आहे आणि प्रसाद पाटील सरांनी हे जे आयोजन या ठिकाणी केलेलं आहे, खरंच त्यांचे किती कौतुक करावे ते कमीच आहे, कारण एवढ्या मोठ्या लोकांना, एवढ्या मोठ्या जनसंख्यांना या ठिकाणी अवेअरनेस प्रोग्रामसाठी त्यांनी इकडे बोलवलेलं आणि सगळ्याच लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन आम्ही जे या ठिकाणी आग लागूच नये याविषयी ज्या काही आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि आग लागल्यानंतर मध्ये आपण फायर एक्सटिंग्विशरचा प्रयोग कसा करावा, LPG सिलेंडरमध्ये आग लागली तर कशा पद्धतीने आपण न घाबरता आग घरच्या घरी आपण विझवू शकतो, आग लागल्यानंतर मध्ये त्यांनी काय काय करायला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्यासोबत मध्ये शेअर केलेल्या आहे. आम्ही आमचे प्रिव्हियस जे एक्सपिरियन्स आहे ज्या ठिकाणी आग लागलेली आहे ते पण आम्ही त्यांच्यासोबत मध्ये शेअर करून त्यांना सगळ्या गोष्टीचं आम्ही सूचना दिलेल्या आहे आणि व्यवस्थितरित्या आम्ही एक चांगला इकडे फायर सेफ्टी अवेअरनेस प्रोग्राम सगळ्या लोकांसाठी घेतलेला आहे.
सर, पाहायला गेलं तर आमच्या Prabhat Parvच्या प्रेक्षक आहेत जे ज्यांना माहिती नाही की कशा प्रकारे त्यांनी सेफ्टी घेतली पाहिजे, तुमच्या माध्यमातून शॉर्टकटमध्ये कशा प्रकारे त्यांना मार्गदर्शन करा?
सगळ्यात आधी इम्पॉर्टंट आहे की आपल्या बिल्डिंगमध्ये, सोसायटीमध्ये अग्निशमन यंत्रणा ही कार्यान्वित असलीच पाहिजे याची खात्री करून घेणे गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं म्हटलं म्हणजे एक्सटिंग्विशर्स हे असायलाच पाहिजे. एक्सटिंग्विशर असणेच हे गरजेचे नाही, त्याचा कसा वापर करायचा ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर एक्सटिंग्विशर असून किंवा यंत्रणा असून चालणार नाही, त्याला कशा पद्धतीने आपल्याला वापरायचं आहे या पण गोष्टीचे प्रशिक्षण त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. आमच्या महाराष्ट्र आग प्रतिबंधक व जीवसंरक्षक कायद्यामध्ये लायसन्स अभिकरणाकडून आपल्याला ए फॉर्म, बी फॉर्म हा दिला जातो आणि त्यांच्याकडून ट्रेनिंग पण घेतली जाते. तर अशा पद्धतीचे त्यांनी त्यांच्या सोसायटीमध्ये सर्वच अग्निशमन यंत्रणा ही कार्यान्वित ठेवण्याची जबाबदारी सोसायटीच्या अध्यक्षांची, सेक्रेटरीची आणि इतर लोकांचीही आहे.
प्रसाद ढगे पाटील यांच्या माध्यमातून आपल्याकडे किंवा सिडकोकडे, पनवेल महानगरपालिकेकडे अर्ज केलेले आहे की आमच्या तलोजामध्ये वाढती लोकसंख्येच्या अनुसार या ठिकाणी फायर ब्रिगेड स्टेशनचं या ठिकाणी नाहीये. आपल्या माध्यमातून कशा प्रकारचं काय नियोजन केलं?
सध्या हा जो परिक्षेत्र आहे ते सिडको महामंडळामध्ये मोडतो. भविष्यामध्ये जो खारघर आणि अप्पर खारघर एरिया आहे तो पनवेल महापालिकामध्ये आता गेलेला आहे. भविष्यामध्ये खारघर देखील जाईल. तर आपण रॅपिड ॲक्शन फोर्सच्या जवळच एक मोठा भूखंड आहे, तिथे अग्निशमन केंद्र प्रस्तावित करणार आहे. तो भूखंडासाठी राखीव केलेला आहे. तो फायर स्टेशन झाल्यानंतर तळोजा, रोहिंजन, धानसर ह्या गावांकरता नक्कीच ते फायदेशीर ठरणार आहे. असा प्रस्ताव लवकरच अग्निशमन विभागामार्फत सादर केला जाईल आणि पनवेल महापालिकामार्फत ते अग्निशमन केंद्र तयार होईल.
मैं आउस फायर सेफ्टी इंजीनियर से आया हूँ और मुझे बहुत अच्छा लगा। पाटिल साहब ने मुझे आमंत्रित किया था और यहाँ के लोगों को अवेयरनेस करने के लिए अवसर मिला और 20 सालों से हम लोग अलग अलग सोसाइटियों में लोगों को अवेयरनेस करने के लिए जाते हैं, जिससे कि लोगों की लाइफ को सेव कर सके। और यहाँ की क्राउड देख करके मुझे बहुत अच्छा लगा कि सब लोगों ने बढ़ चढ़ कर हिस्सा लिया और उनको हमने ट्रेंड किया फायर एक्सटिंग्विशर्स यूज करने के लिए कि कैसे फायर एक्सटिंग्विशर्स को ऑपरेट करते हैं और इन केस ऑफ इमरजेंसी अगर हो जाए आपके सोसाइटी में तो आप लोग कैसे कंट्रोल कर सके। और खास करके स्पेशली मैं उन महिलाओं को धन्यवाद देता हूँ जिन्होंने बहुत आगे बढ़ चढ़ करके हिस्सा लिया इसके अंदर।
सर, मॅडम, काय सांगाल? तुम्ही देखील या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित आहात. म्हणजे पाहायला गेलं तर महिलांचा अति सामना अशा अग्निशमन करा, जेवण बनवणं असेल, गॅसचे स्फोट होतात, त्या ठिकाणी तुम्ही महिलांना जागृत केलेलं आहे. कशा प्रकारचे काय भावना?
खरं तर महिलांनी इथे येऊन उपस्थिती दाखवलेली आहे आणि आम्ही बऱ्यापैकी प्रयत्न केलेला आहे. जसं सिडकोच्या साहेबांनी पण डेमो देऊन आणि आम्ही बऱ्याचपैकी अवेअरनेस क्रिएट करण्याचा प्रयत्न केलेला आहे की ज्या लेडीज घरी असतात दिवसभरामध्ये, घरात कोणी जेंट्स नसतात आणि त्यावेळेला जर एखादं फायर झालं तर काय केलं पाहिजे, हे आम्ही आमच्याकडून प्रयत्न करून त्यांना सांगितलेलं आहे. आणि होपफुली की इथून पुढे कोणाच्याकडे फायर होऊ नये आणि जर झाली तर आम्ही दिलेल्या ट्रेनिंगचा त्यांनी उपयोग करून घ्यावा. आम्ही हाऊस फायर कडून बरीच उपकरणं इथे आणलेली आहेत, त्यांना दाखवलेली आहेत आणि त्यांना कोणाला जर संपर्क साधायचा असेल आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी जर सांगू इच्छिते की आमच्याकडे बऱ्याच गोष्टींचं ट्रेनिंग दिलं जातं. बेसिकली फायर फायटिंगचं सोसायटींसाठी आम्ही फ्री ट्रेनिंगही कंडक्ट करतो सोसायटीसाठी. फक्त हा एक सोशल कॉज आहे म्हणून सोशल अवेअरनेस लोकांमध्ये यावं यासाठी आम्ही करतो आणि त्याच्यामुळे जर कोणाचा जीव वाचत असेल तर खरंच ही खूप मोठी गोष्ट आहे. सगळ्यांनी एकत्र येऊन या गोष्टीकडे सिरियसली बघितलं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी सिरियसनेस नसतो या गोष्टीचा आणि लोक लक्षही देत नाहीत, पण आम्ही प्रयत्न करतो की तिथे जाऊन त्यांना या गोष्टीचा माहिती देऊन त्यांना सांगतो की तुम्ही या गोष्टींसाठी काय केलं पाहिजे. आणि बऱ्याच लोकांना सोसायटीमध्ये अवेअरनेसच नाहीये की त्यांच्या सोसायटीमध्ये काय सिस्टम लागली आहे, नाही लागली आहे, ती लागली आहे तर चालू आहे की नाही आहे, कोणी येतं पिन ओढतं, कोणी फायर अलार्म वाजून जातो. तर ह्या सगळ्या चुकीच्या गोष्टी आहेत, ह्या त्यांनी केल्या नाही पाहिजे. आणि यासाठी जेवढे या माध्यमातून सांगते की या सोसायटी फेडरेशनमध्ये जेवढ्या सोसायटी आहेत आणि ज्या बाहेरून बघतात त्यांनाही आमंत्रित करते की तुम्ही या, अशा प्रकारचे कार्यक्रम करा, सिडकोच्या लोकांना आमंत्रित करा, आम्हाला आमंत्रित करा, आम्ही येऊन फ्री ट्रेनिंग देऊ तुम्हाला आणि तुम्हाला याच्याबद्दलचा अवेअरनेस निर्माण करू.